आता इथे एवढ्या भक्तिमती माता येत नाही, ह्या नवीन मुली नवीन सुना शिकलेल्या असतात, ते यूट्यूबला पाहून ते पुस्तकं वाचून हे नवीन लग्न झाल्यानंतर कमीत कमी एक तरी महिना नवीन नवीन सासू सासरे मालक यांना एक भाजी डबल येऊ देत नाही, नाश्ता येऊ देत नाही डबल. तर आज पोहे झाले तर लगे उपीट, उपीट झालं तर इडली, इडली झाली उडीद वडा, रोज एक पदार्थ. ती रोज एक पदार्थ करायची आणि एक दिवस तेरा चौदा दिवस झाली सासूबाईंना आपली देवपूजा केली. देवपूजा देवपूजा झाली, ती वात वगैरे घेतली ना आरती करायच्या वेळेला आरती लावली. तिनं इकडं तिकडं बघितलं पाटील तर ती घंटा नव्हती, घंटी आपली देवपूजेची आरती करताना नाही का वाजवतात. सासूबाईनं तिथूनच विचारलं, सोनबाई हा जी, अगं देवपूजा झाली आरती करायची इथली घंटा नाही. ते म्हटले थांबा थांबा आत्ता घेऊन आले. हिनं रात्री देवपूजेची घंटा फ्रीजमध्ये ठेवली होती. ते किचन रूम मधलं फ्रीज उघडलं, ती घंटा घेतली आणि सासूबाईच्या हातामध्ये दिली. आता आरती गार आहे आणि घंटा म्हणजे हाईच जागे तुम्ही, आरती गरम आहे आणि घंटा फ्रीज मधली असल्यामुळं थंड आहे, गार आहे ती. इकडं गरम आणि इकडं गार. गार लागल्याबरोबर तिनं सोडली. सुनबाई तुला बर्फ नव्हता मागितलं मी, घंटा मागितली होती देवपूजेची. ती म्हणली चष्मा लावून बघा ना मग काय ते. तिनं बघितलं तर खरंच घंटा आहे. पुन्हा हात आणि एवढी थंड, अहो मी फ्रीजमध्ये ठेवली होती घंटा देवपूजेची. ते म्हटले हो आज आपल्याला पनीर मसाला भाजी करायची ना. सासू म्हणली मग भाजीचा आणि या घंटाचा काही संबंध आहे? अहो ते पुस्तकात लिहिलंय, पनीर मसाला भाजी जर करायची असेल तर कांद्याची पेस्ट आणि लसणाची पेस्ट करून एक घंटा फ्रीजमध्ये ठेवा. एक घंटा म्हणजे इथं ती पेस्ट नाही ठेवली, देवपूजेची घंटाच नेऊन ठेवली. अर्थ लावायला काही इथे स्वतंत्र असतात. इथं संधी साध्य करा, संधीचं सोनं करा, याचा अर्थ असा आहे संधी आपल्या जीवनात अंमलात आणा.